Raju Shetty शेतकऱ्यांसाठी नव्हे तर खासदारकीसाठी लढत होते अशी खोचक टीका Sadabhau Khot यांनी केली आहे. तसंच लोकसभा निवडणुकीत राजू शेट्टींनी जयंत पाटील आणि बंटी पाटील यांना मी तुमचाच गुलाम राहणार असं कागदावर लिहून दिलं होतं अशी खरमरीत टीका देखील Sadabhau Khot यांनी केली आहे. त्यावर उत्तर देताना राजू शेट्टींनी कोणाचे पाय चाटून जात नाही या शब्दात सदाभाऊ खोतांना सुनावलेलं आहे.
जो माणूस म्हणत होता मी अपक्ष राहणार आहे, मी कुणाच्या जागाडीत जाणार नाही, मी शेतकऱ्यासाठी लढतोया आणि शेतकऱ्याचा उमेदवार आहे, त्या माणसानं महाविकास आघाडीला जयंत पाटील साहेबांना बंटी पाटलाला लिहून दिलं होतं की मी तुमचाच गुलाम राहणार आहे, फक्त आता मला नुसता पाठिंबा द्या आणि शेतकऱ्यांना सांगतो यांच्या विरोधात लढायचं आहे, म्हणजे त्यानं उघड बोलला. आणि म्हणून निश्चितपणानं Raju Shetty हा शेतकऱ्यासाठी लढत नव्हता तर हा खासदारकीसाठी लढत होता हे आता स्पष्ट झालेलं आहे.
खासदार होणं हा काय गुन्हा नाही आहे, हे काय वाईट नाही आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी खासदार व्हायचं असतं. हो, मी पुन्हा पुन्हा 4 वेळा प्रयत्न केला, 2 वेळा यशस्वी झालो आणि पुन्हा मी प्रयत्न करत राहणार आहे, कारण मला जनसामान्यांचे प्रश्न संसदेमध्ये मांडायचे आहेत. ज्या संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलं त्या ठिकाणी माझ्यासारख्यांना जायचे महत्त्वाकांक्षा बाळगले तर गैर काय? बरं, मी कडकनाथसारखे घोटाळे करून जात नाही, कुणाचे पाय चाटून जात नाही. मी स्वतःच्या हिमतीवर शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करून, सामान्य माणसाचा विश्वास संपादन करून जाण्याचा प्रयत्न करतोय. ज्यांना वाईट वाटतंय त्यांनी प्रयत्न करावा, लोक ठरवतील कुणाला पाठवायचे ते.